इथे पाहू शकता, मस्त असं काटवांग्याचं आपल्याला रस्स्याची भाजी बनवलेली आहे आणि खूप छान लागते अशी भाजी खायला आणि बिलकुल याला झंझट करावं लागत नाही. तुम्ही ही रेसिपी जरूर पूर्ण पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काटवांग्याची भाजी. तुम्ही इथं पाहू शकता, ही अर्धा किलो काटवांगी आहेत आणि मी ही अशा पद्धतीत उभी कापून घेतलेली आहेत म्हणजे, आणि मी याची थोडीशी म्हणजे रस्स्याची भाजी बनवणार आहे, म्हणजे रस्साच बनवणार आहे म्हणायचं, अगदीच म्हणजे लपथपी नाही किंवा कोरडी पण नाही, एकदम अशी रस्साची भाजी बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता हे पाणी कसं झालंय, खराब झालंय. आता आपण ही वांगी जेव्हा ह्याच्यात टाकतो तेव्हा ह्याचा कलर उतरतो त्याच्यामध्ये आणि वांगी थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवायची, त्याच्यामुळे काय होतं, ह्याची जी तोंड आहेत ही उचकटली जातात आणि ह्याच्यामध्ये छान मसाला जातो. पाहू शकता पाण्यात ठेवल्यामुळे प्रत्येक वांग उचकटले आपोआप आणि आपण ह्याच्यात मसाला न भरता आपण ह्याची भाजी करू शकतो असं केल्यानंतर ना. आता मी भाजी बनवण्यासाठी अगदी काही जास्त घेणार नाहीये. इथं मी थोडंसं वल्ल खोबरं आणि आलं कट करून घेतलंय, थोडेसे हे शेंगदाणे घेतलेत, धुवून घेतलेत, कारण हे आमचे घरचे आहेत आणि ह्याला पावडर लावलेली आहे त्यामुळे थोडे धुवून घेतले. तर हे आपल्याला भाजून घ्यायचंय. सोबतच एक लसणाची कांडी घेतली. आता आपण हे खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण हे खोबरं आणि आलं परतून घेऊया. अगोदर तेल थोडंसं जास्त तापलेलं आहे आणि थोडंसं पाणी म्हणजे वल्ल खोबरं असल्यामुळे चरचर करतंय. आता हे खोबरं आणि आलं थोडंसं मी या तेलामध्ये तळून घेते. इथे पाहू शकता आपलं जे खोबरं आहे आणि आलं आहे ते छान भाजून झालेलं आहे. ते आपण आता याच्यात काढून घेऊया वाटण करण्यासाठी. आणि थोडंसं अजून तेल आहे, तसं तर तेलाची गरज नाही पण तरी पण हे शेंगदाणे पण मी याच्यात भाजून घेते थोडेसे. हे पहा, आणि धुतलेले शेंगदाणे असल्यामुळे हे असं होतंय. शेंगदाणे पण छान भाजून झालेत आपल्या इथं, हे पाहू शकता मस्त असे. सगळं वाटण आपण ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. सोबतच ही एक लसणाची कांडी आहे, ती पण आपण ह्यात टाकून घेणार आहोत. आणि हे लसूण मी सोलणार नाहीये कारण आपण हे वाटणार आहोत, त्यामुळे ह्याला सोलायची काही गरज पडत नाही. सोबतच मी ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, ती पण मी ह्या वाटणात टाकून घेते आणि सगळं वाटण वाटून घेते मी. इथे पाहू शकता आपण कढई तापायला ठेवली आणि हे आधीचं थोडंसं तेल आहे आणि अजून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत भाजीसाठी. हे पहा, आता हे तेल छान गरम करून घ्यायचंय आपल्याला. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी जिरी मोहरीची फोडणी टाकून घेऊया.
पाहू शकता. सोबतच कढीपत्ता. आणि आता ह्याच तेलामध्ये आपल्याला जी वांगी आहे ती थोडी परतून घ्यायची. पहा मी कसं माझ्या पद्धतीत वांग बनवते आणि असं एकदा जरूर बनवून पहा, खूप छान लागतं. आता ही जी वांगी आहे ती आपल्याला तेलावरती थोडी परतायची आहे. ते पहा, आणि अशी परतल्यामुळे पटकन शिजतात. म्हणजे जेव्हा आपण रस्स्याची भाजी करतो तेव्हा वांगी पटकन शिजत नाही, त्यामुळे अशी तेलावरती थोडी परतून घ्यायची. आणि सोबतच ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं बारीक मीठ टाकून घ्यायचंय. हवं तर तुम्ही भाजीत नंतर मोठं मीठ वापरलं तरी चालेल. थोडंसं ह्या वांग्यांमध्ये जाण्यासाठी खूप छान टेस्ट येते म्हणून थोडंसं मी बारीक मीठ टाकून घेतलंय. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी याची पातळ भाजी बनवणार आहे रस्स्याची, त्यामुळे ही वांगी अशी भाजून घ्यायची, कारण रस्स्याची भाजी जेव्हा बनवतो तेव्हा पाण्यात वांगी शिजत नाही, त्यामुळे ही तेलावरतीच अगोदर अशी शिजवून घ्यायची. हवं असल्यास तुम्ही यांना अगदी 5 मिनिटं अशीच तेलावरती झाकून पण ठेवू शकता, जेणेकरून ते शिजली जातात. पाहू शकता आता ही तेलावरती छान परतलेली आहे. हे पहा कसं मस्त झाले. आता हे परतून झाल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. जितकं तुम्ही तिखट वापरणार आहात तुमच्या आवडीनुसार. मी हे थोडंसं घरचं लाल तिखट आहे हे टाकून घेते एक मोठा चमचा. आणि हे थोडंसं कांदा लसूण मसाला आहे हे पण टाकते या. हे पहा, आणि आमचा मसाला जास्त तिखट नाहीये कारण आम्ही खूप सारे सौद्यांसोबत बाकीचं मटेरियल खूप जास्त वापरतो. हे पहा, सोबतच आता ह्याच्यामध्ये मी हळद पण टाकून घेते मसाल्यांवरती. आणि आता हे सगळं आपल्याला परत एकत्र करायचंय, म्हणजे हे मसाल्यामध्ये पण हे वांग परत परतून घ्यायचंय. हे पहा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि असं वांग बनवल्यानंतर मग खूप छान टेस्ट येते वांग्याला आणि तर्री पण खूप छान येते. आणि हे वांग्यांना आपल्याला भरण्याची बिलकुल गरज नाही. हे पहा, हे आरामात ह्याच्यात जातं पूर्ण, कारण तोंड ह्यांची पूर्ण अशी वासलेलीच आहेत. तुम्ही पाहू शकता प्रत्येक वांग्याचं तोंड असं हे वासलेलंच आहे. ह्याला काहीच आपल्याला करायची गरज नाही, कारण आपण ह्यांना पाण्यात ठेवलेले असल्यामुळे. हे पहा, हे तोंड कसं याचं वासलेलं आहे. आता हे सगळं छान परतून झालंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे वाटण घ्यायचंय टाकून. हे जे वाटण बनवले आपण हे टाकून घ्यायचं. आणि हे टाकल्यानंतर ना ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी टाकून घेते. आणि नंतर ना हे वाटण पण आपल्याला ह्याच्यात शिजवायचं तेल सुटेपर्यंत वांग्यांमध्ये.
आता हे जे मी वाटण पूर्ण याच्यात टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कसं वाटण आणि वाटण धुवून म्हणजे पाणी वगैरे सगळं काही टाकलेलं आहे. आता हे छान मी हलवून घेते. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला वाटण म्हणजे वांग्यामध्ये भरायची बिलकुल गरज नाही, कारण हे जे वाटण आहे हे मनाने आपोआप हे वांग्यांमध्ये जातं, कारण हे वांग्यांची तोंड ही केलेली आहेत. हे पहा, आता हे छान वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये असंच भाजून घ्यायचंय. तुम्ही हे असंच याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर ना तुम्हाला जितकी भाजी बनवायची म्हणजे जास्त कमी तुमच्यानुसार तुम्ही ते पाणी टाकून घ्यायचं आणि उकळून घ्यायची. आता पहा मी हे तेल सुटेपर्यंत परतत आहे. इथे पाहू शकता आता मस्त असं हे वाटणाने पण तेल सोडलेलं आहे आणि खूप छान असं तेल सोडलंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जर अशी सुकीच भाजी करणार असाल तर तुम्ही असं पण ठेवू शकता. ही वांगी पण छान आता ह्याच्यात शिजलेली आहेत. आता आपण हवं असेल तितकं पाणी टाकून घ्यायचं. मी आता हे मिक्सरच्या भांड्यात एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, एवढं पाणी टाकलं ह्या भाजीला आणि आता थोडंसं ह्याला उकळून द्यायचं, म्हणजे ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ह्याला शिजवण्याची पण बिलकुल गरज नाही, कारण ही वांगी छान शिजलेली आहेत.